जय भीम मित्रांनो, मी धीरज घोडेस्वार राजगृह चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहो. मित्रांनो, चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बहिष्कृत हितकारिणी सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली पहिली सार्वजनिक संघटना. वीस जुलै एकोणीसशे चोवीस रोजी या सभेची स्थापना केली गेली. शिकवा, चेतवा आणि संघटित करा हे या संघटनेचे प्रसिद्ध ब्रीदवाक्य होते. या सभेच्या सदस्यांमध्ये sir Chimanlal Setalvad, Meher Nissim Rustomji Jinwala, J K Nariman, doctor Paranjpe, D G Khair, Nanaji Marwari, Jinabai Rathod, Keshav Vaghela यांच्यासह चांभार, मातंग व महार जातीतील सदस्यांचा समावेश होता. अस्पृश्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात अस्पृश्यांनी भूमिका घेणे जसे गरजेचे होते, तसेच स्पृश्य समाजाने सुद्धा याबाबतीत भूमिका घेणे गरजेचे आहे. हा दूरदर्शी विचार या संघटनेच्या स्थापनेमागे होता. बहिष्कृत हितकारिणी सभा या नावाने भारताच्या इतर भागातही सभा स्थापन झाल्या. इंदूर येथे श्रीमंत सवाई यशवंतराव महाराज होळकर यांच्या एकवीसव्या जन्मदिनाप्रित्यर्थ त्यांचे अभिष्ट चिंतन करण्यासाठी बहिष्कृतांची जाहीर सभा भरली. त्या सभेत बहिष्कृत हितकारिणी सभा इंदूर येथे स्थापन करण्याचा निर्णय झाला. मुंबईतील बहिष्कृत हितकारिणी सभेत महिलांचा सहभाग असे. तसेच राधाबाई पंडित आणि अंबुबाई इनामदार यांचा विशेष सहभाग इंदूर येथील सभेच्या कामात असे. बहिष्कृत हितकारिणी सभेचे उद्देश. बहिष्कृत हितकारिणी सभेचे उद्देश व नियम विचारपूर्वक तयार केले गेले होते. बहिष्कृत वर्गाच्या चालू परिस्थितींची माहिती गोळा करून व ती लोकनिदर्शनास आणून त्यावर लोकमत तयार करणे, त्याचप्रमाणे सरकारकडून त्यांच्या हक्काचे संरक्षण व्हावे व त्यांच्या उन्नतीत जरूर त्या सवलती मिळाव्यात म्हणून प्रयत्न करणे, बहिष्कृत वर्गात जागृती करणे व त्या प्रित्यर्थ प्रचारक नेमणे, बहिष्कृत वर्गात त्यांच्या हक्काची जाणीव उत्पन्न करून ते त्यांना प्राप्त करून देण्याचा प्रयत्न करणे, शिक्षण प्रचार करणे, वाचनालय स्थापने, विद्यार्थी वसतिगृह काढणे, लायक विद्यार्थ्यास शिष्यवृत्त्या देणे, समाज जागृतीसाठी कीर्तन किंवा मॅजिकल लॅटर्सच्या द्वारे व्याख्याने वगैरेची व्यवस्था करणे, आर्थिक उन्नतीच्या जरूर त्या योजना व सूचना तयार करून योग्य अधिकाऱ्यास सादर करणे इत्यादी सर्व उद्देशांना अनुसरून बहिष्कृत हितकारिणी सभेची वाटचाल नंतरच्या काळात झाली. बहिष्कृत हितकारिणी सभेचे कार्य. बहिष्कृत हितकारिणी सभेतर्फे प्रत्येक जिल्ह्यातून लोकजागृतीसाठी सभा आयोजित करण्याचा कार्यक्रम राबवला होता.
बेळगाव जिल्ह्यातील निपाणी या ठिकाणी तिसरे मुंबई इलाका प्रांतिक बहिष्कृत परिषद अधिवेशन घेण्यात आले. या प्रभावातून बेळगावला वसतिगृह सुरू करण्यात आले. एकोणीसशे सत्तावीस या वसतिगृहाची जबाबदारी बळवंत हनुमंत वराडे यांनी स्वीकारली. नंतर ते वसतिगृह एकोणीसशे एकोणतीस ला धारवाडला स्थलांतरित झाले. जळगाव, पनवेल, अहमदाबाद या ठिकाणी विद्यार्थी वसतिगृहे स्थापन करण्यात आली. बहिष्कृत हितकारिणी सभेतर्फे सायमन कमिशनला दोन खलिते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. यामध्ये अस्पृश्यांमध्ये शिक्षण प्रचार करणे, शिष्यवृत्त्या विद्यार्थी वसतिगृहे चालू करणे या मागण्या केल्या होत्या. अस्पृश्यांना नोकरीत जागा मिळाव्यात यासाठी सभेने प्रयत्न केले. कुमारी काशीबाई जाधव या ढोर समाजाच्या मुलीला जे जे हॉस्पिटलमध्ये प्रवेश, दरमहा पंधरा रुपये स्कॉलरशिप व नर्सेसच्या बोर्डिंगमध्ये राहण्याची व्यवस्था केली होती. सभेच्या नेतृत्वाखाली श्री गुरुदत्त प्रसादित भजन मंडळी कामठीपुरा पहिली गल्ली औचित्यपाडा येथे रात्रीची इंग्रजी व मराठी शाळा सुरू केली. बहिष्कृत भारताच्या कार्यालयामध्ये बहिष्कृत विद्यार्थ्यांच्या रविवारी वादविवाद मंडळाच्या बैठका होत. या बैठकीत रणशिंग नावाचे एक हस्तलिखित मासिक सुरू करण्याचे ठरवले होते. ते सुरू झाले की नाही माहिती उपलब्ध नाही, परंतु बहिष्कृत भारत वृत्तपत्र सुरू केले गेले. त्यात बहिष्कृत समाजाच्या अनेक प्रश्नांना समाजासमोर मांडण्यात आले व अस्पृश्यांमध्ये जागृती करण्यात आली. बहिष्कृत हितकारिणी सभेचे वाचनालय मुंबईतील क्लार्क रोडवर होते. या वाचनालयासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः देणगी दिली होती. कोलटकर आणि देवी नाईक यांचे ब्राह्मण व ब्राह्मणेतर हे वृत्तपत्र मोफत पाठवत होते. स्टुडंट ब्रदरहुड मुंबईचे सेक्रेटरी यांनी क्लार्क रोडवरील लायब्ररीस दोन बाकाची लाकडे व पाच रुपये देणगी दिली होती. वाचन संस्कृती निर्माण व्हावी यासाठी बहिष्कृत हितकारिणी सभेने केलेले हे प्राथमिकच प्रयत्न होते. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मॅजिक लॅटर्नच्या सहाय्याने व्याख्याने आयोजित करण्याचा कार्यक्रम आखला होता. हा कार्यक्रम इंदूर येथील बहिष्कृत हितकारिणी सभेने देखील राबवला. शंभर वर्षापूर्वी जनजागृती करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्याचे दिसून येते. बहिष्कृत हितकारिणी सभेला ब्रिटिशांनी सुद्धा सहकार्य केले होते. एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे सत्तावीस या कालखंडात बहिष्कृत हितकारिणी सभेने अनेक सामाजिक उपक्रम राबवले. ब्रिटिश सरकारकडे अस्पृश्यांच्या नोकरीच्या निमित्ताने सतत पाठपुरावा केला. त्यामुळे इंग्रज सरकारला बहिष्कृत सभेची दखल घेणे भाग पडले. मुंबईचे गव्हर्नर सर लेस्ली विल्सन यांनी सभेला दोनशे पन्नास रुपये देणगी दिली. बेळगाव येथील अनाथ विद्यार्थी आश्रमास श्रीमंत धर्मवीर राजे लक्ष्मणराव भोसले यांनी देणगी दिली.
महाडच्या सत्याग्रहासही लोकांनी विशेष देणग्या दिल्या. मदत म्हणून सोलापूर वतनदार महार परिषदेसाठी येणाऱ्या महार लोकांनी चारशे पंचेचाळीस रुपये देणगी दिली. भारतातीलच नव्हे तर ब्रिटनमधील काही व्यक्तींना सुद्धा अस्पृश्यांविषयी सहानुभूती होती. ब्रिटिश पार्लमेंटचे मजूर पक्षाचे मी मार्डी जोन्स हे जेव्हा भारताच्या दौऱ्यावर आले तेव्हा डॉक्टर आंबेडकरांनी भारतातील अस्पृश्यांचा प्रश्न ब्रिटनमध्ये चर्चेला जाण्यासाठी मी मार्डी जोन्स व सभेच्या सर्व सदस्यांसोबत एक भेट घडवून आणली. बहिष्कृत हितकारिणी सभा आणि महाडचा सत्याग्रह. बहिष्कृत हितकारिणी सभेने महाडच्या चवदार तळे सत्याग्रह व मनुस्मृती दहन हे दोन उपक्रम राबवले. माणूस म्हणून हक्क बजावण्यासाठी हे सत्याग्रह झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांची सुद्धा सभा घेतली होती. या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना उद्देशून केलेले भाषणे महिलांमध्ये स्वाभिमानाला व त्यांच्या अस्मितेला कायमचे जागृत करून त्यांना अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी प्रेरित केले होते. अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी भविष्यातील पिढी घडविणे कायमचं स्त्रियांनी करावे हा बाबासाहेबांचा विचार होता. या सत्याग्रहाच्या वेळी आंबेडकर पथकाची निर्मिती सभेने व्यवस्थापन करण्यासाठी केली होती. पुढे कालांतराने याचे विस्तृत पातळीवर समता सैनिक दलात रूपांतर झाले. जून एकोणीसशे अठ्ठावीस पासून भारतीय बहिष्कृत समाज शिक्षण प्रचारक मंडळाची स्थापना झाली. यांचे जनरल सेक्रेटरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. बहिष्कृत हितकारिणी सभेने जे वसतिगृह काढले होते त्यांची सर्व जबाबदारी नंतर मंडळातर्फे पार पाडली गेली. जून एकोणीसशे अठ्ठावीस नंतर बहिष्कृत हितकारिणी सभेचे संदर्भ मिळत नाहीत. काही तात्कालीन कारणे आणि प्रशासकीय कारणांमुळे या मंडळाची स्थापना झाली. बहिष्कृत हितकारिणी सभेने आखलेले कार्यक्रम, तिची ध्येय धोरणे यांची अस्पृश्यांच्या सामाजिक चळवळीच्या वाटचालीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. खऱ्या अर्थाने बहिष्कृत हितकारिणी सभेमध्ये सामाजिक शैक्षणिक चळवळीच्या उत्थानाची बीजे आहे. तर ही होती मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बहिष्कृत हितकारिणी सभा.